नमस्कार बदलापूरकर, आपण सध्या आहोत आदर्श विद्या मंदिर इंग्रजी माध्यम मतदान केंद्रापाशी आणि आपल्यासोबत आज आता एक मतदार सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांचा जो नगरसेवक असेल तो त्यांना कसा हवाय. काय सांगाल सर, एका नगरसेवकाकडून, एका नगरसेविकाकडून आणि एका नगर अध्यक्षाकडून तुम्हाला काय अशा अपेक्षा आहेत?
हे सुखसुविधा उपलब्ध असल्या असल्या पाहिजे, बाजारपेठ व्यवस्थित असली पाहिजे, रस्त्यांना जा बसायला उठायला आम पब्लिकला भेटलं पाहिजे, बाथरूम सर्व जेणेकरून सर्वांना बाथरूम भेटलं पाहिजे. बाथरूमची सोय कुठंच नाही, ते सार्वजनिक बाथरूम आहे ते कुठंच नाही आहे, त्याची पण सुविधा केली पाहिजे. बा.
ताई, काय सांगाल की तुमचा नगरसेवक, तुमचा नगराध्यक्ष कसा हवाय?
आमचा नगरसेवक आज आम्हाला चांगलाच हवंय ना, जनतेची सेवा करणार आहे.
काय काय अपेक्षा आहेत?
रस्ते, पाणी, लाईट हे पाहिजे ना. आपल्याला गरज कसली आहे तर लाईटीची, पाण्याची आणि स्वच्छताची. मेन स्वच्छता पाहिजे. आमचा नगरसेवक आहे ते आम्हाला तसं मान्य करतोय, आमच्यासाठी चांगले आहेत नगरसेवक.
काय सांगाल एका नगरसेवकाकडून, नगरसेविकाकडून आणि एका नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा असतील?
का अपेक्षा चांगलं चांगलं चाललं तर चांगलं होतं, नाही तर मग जरा बरोबर सोबत नाही आपलं व्हायला पाहिजे चांगलं. आणि नगराध्यक्ष बी चांगले आहे, सगळेच कार्यकर्ते चांगलेच आहे, असं कोण असं वाईट कुणीच नाही, सगळं सर्व चांगले, कामं सगळे ठीक आहे,
कामं सगळे म्हणजे करतात, जनतेसाठी करतातच करतात, जनतेला नाराज नाही करत आणि ते ऐकतात जनतेचं पण.
सगळ्यांसाठी करतात.
तर आम्हाला तेच पाहिजे की आमचा नगरसेवक म्हणजे आमचा ऐकतोय, जनतेचं ऐकतोय. मग आम्हाला जन आमचा नगरसेवक आम्हाला आवडणारच, कारण आपल्या उपयोगी पडणारे आहेत, दुखासुखाला पण उपयोगी पडतात, काय हाकेला पण धावणारे आहेत नगरसेवक, चांगले आहेत आमचे.
तर अशाच अनेक अजून अजून अनेक मतदार आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा त्यांची एक प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ताई बोलाल, कसा पाहिजे तुम्हाला तुमचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक? काय काय सुविधा पाहिजे त्यांच्याकडून? काय काय
शहराची प्रगती करणारा हवा आहे.
एका नगरसेवकाकडून, एका नगरसेविकाकडून आणि एका नगराध्यक्षाकडून काय काय हवंय असं ते जनतेला सांगा आणि त्यांना सांगू इच्छित आहे. काय
ऍक्च्युली नगरसेवक जो आहे किंवा नगरसेविका जी आहे ती नगराचं रक्षण करणारी, नगराकडे लक्ष देणारी अशी ही आम्हाला हवी आहे. आणि आमचा विश्वास आहे की आमच्यासाठी नाही तर जे गोर गरीब लोक आहेत त्यांच्या मदतीसाठी देखील ती धावून येणारी अशी नगरसेविका असेल, तर आमचा असा विश्वास. Thank you so much.
आणि काही आणि काही
आणखी काही नाही, एवढंच एक मत आमचं आहे बस, बाकी काही नाही. सगळ्यांना मदत करणारी वगैरे, बस एवढंच बोल.
काही तुम्ही बोला.
Thank you.
एका नगरसेवकाकडून, एका नगरसेविकाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या? तर हे होते आपल्यासोबत मतदार. अशाच ताज्या घडामोडींसाठी आणि मतदारांच्या प्रतिक्रियेसाठी बदलापूर न्यूजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट नंदिनी कांबळेसोबत मी तन्या कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.